मित्रांनो नमस्कार. बघा, राजकारणामध्ये कधी काय होईल आणि कधी कोण बकरा बनेल आणि कधी कोण खाटीक बनेल हे सांगता येत नाही. खाटीक, बकरा, ते लाकडी ओंडका याविषयी संजय राऊत बोलले होते, पण खाटीक कोण बकरा कोण हे महाराष्ट्रानं पूर्ण बघितले. तुम्ही परत ध्यान करून द्यायची काही महाराष्ट्राला गरज नाही. आता बघा, आपल्याला काय अशा विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे, तो विषय म्हणजे priyanka chaturvedi हे नाव सर्वांनी ऐकलंय, हे सर्वांनाही माहिती आहे. लंडनला बर्फ बर्फ खेळायला कोण कोण गेलं होतं बोललं, हा प्रश्न जरी महाराष्ट्राला विचारला तर ह्या महामहिमचं नाव त्या ठिकाणी येतं. आपण महिलांविषयी नेहमी सभ्य भाषेमध्ये बोलावं ही आपल्या महाराष्ट्राची शिकवण आहे, ती आम्ही पाळतोय, त्यामुळे यांना काही बोलत नाही. आता ह्या priyanka chaturvedi म्हणजे काँग्रेसच्या फायर ब्रँड नेत्या होत्या. ते त्यांच्या अंगामध्ये काँग्रेस असं भिनलं होतं, त्याने किती हिंदुत्वावरती, हिंदुत्ववाद्यावरती, सनातनावरती त्यावेळेस शिव्या घातल्या असतील, तुम्ही याची कल्पना केली आहे का? या पहिलं राहुल गांधींच्या खास होत्या, राहुल गांधीच्या ह्या उजव्या हात होत्या. त्यावेळेस तिकडे असताना भाजपवरती, शिवसेनावरती नेहमी असं तंज हे करायच्या, हे असं बोलायच्या की त्यावेळेस त्या पक्षश्रेष्ठींना हे चांगलं वाटायचं. पण अचानक ते त्यावेळेस बोलायचे, मी काही करू काही हो, मी ह्या लोकांना सोडणार नाही, मी हा पक्ष सोडणार नाही. पण असं काय झालं काय माहिती आहे, UPमध्ये MPमध्ये ह्यांची सभा होती, ह्या भर सभेतून तिथून त्याग करून ते बोलल्या की या ज्या ठिकाणी ज्या पार्टीमध्ये महिलांना स्थान नाही किंवा मान नाही, मी त्या पार्टीत राहू शकत नाही. त्यावेळेस यांची जे महिलाचं जे काही हे आहे ते जागे झालं त्यावेळेस, कारण बाकी सर्व लोकांचं हे 8 मार्चला होतं जागतिक महिला दिनाला, त्यांचं त्यावेळेस झालं. आणि त्यानंतर त्यांनी प्रवेश 2019 मध्ये केला, तो म्हणजे uddhav thackeray गटामध्ये, नाही त्यावेळेसची संयुक्त एकत्रित shivsena, ते शिवसैनिक झाल्या. पण या ठिकाणी आता प्रश्न बघा असा होतो, ज्यावेळेस यांची एंट्री ही शिवसेनेमध्ये झाली तोच सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा होता, कारण यांना हिंदी भाषिक चांगला फेस पाहिजे होता. पण त्याच्या माध्यमातून एक पाठीमागे गोष्ट आली पाठीमागं की असं आलं होतं की उद्धव ठाकरेंचा चिरंजीव आदित्य ठाकरे यांचा हट्ट होता, बाल हट्ट होता की प्रियंकाला खासदारकी द्यायची.
आता एक नवीन नवखी महिला काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये येते. shivsena ही पहिले एकत्रित होती आणि त्यावेळेस तिला आल्यानंतर बालहट्टापोटी उद्धव ठाकरेंना तिला राज्यसभेमध्ये पाठवावं लागतं. एवढे पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, एवढे मोठे मोठे नेते मंडळी आहे, सर्वांना डावलून एका आलेल्या नवख्या महिलेला राज्यसभेचं खासदारकीला ते त्यांना पाठवून दिलं दिल्लीला. मग त्या ठिकाणी आता बघा, ज्या व्यक्तीला वफादारी, वफा ह्या गोष्टी कुठल्याच माहिती नाही, यांचं आणि यांचं जवळजवळचं काहीही संबंध नाही. मग अशा व्यक्तींच्या खांद्यावरती राज्यसभेचं खासदारपद बहाल केलं, याच्या मागं कारणे काय आहेत, हा एक मोठा प्रश्न तिथल्या नेत्यांना पडला शिवसेनेच्या. मग त्यावेळेस जी काही नाराजी होती ती नाराजी काही लोकांना बोलून स्पष्ट दाखवली आहे, काही लोकांनी ते दाखवली नाही. मग आता ह्या priyanka chaturvedi, बघा, एक नेहमी मराठीमध्ये म्हण आहे, आपण नेहमी उगवत्या सूर्याला नमस्कार करतो, आपण मावळत्या सूर्याकडे ढुंकूनही बघत नाही. ह्या बहनजी ताईसाहेब फक्त उगवत्या सूर्याला नमस्कार करतात आणि ह्या मावळत्या सूर्याला नमस्कार करत नाहीत. सिंपल उदाहरण, जोपर्यंत काँग्रेस हे भारतामध्ये एक नंबरला होते त्यावेळेस हे काँग्रेससोबत होते, आणि ज्या वेळेस काँग्रेसची दयनीय अवस्था झाली मग त्यावेळेस त्यांना वाटलं की आता यामध्ये आपलं काही भविष्य नाही, आता आपल्याला भाजपमध्ये घेणार नाहीत. मग त्यांनी निवडला उबाठा, म्हणजे त्यावेळेस shivsena, आणि तिकडे आल्या, ते खासदार बनल्या. त्यामध्ये असंही बोललं जातं त्या सुंदर आहेत म्हणून त्यांना खासदार केलं, ते सुंदर आहेत म्हणून त्यांना पद मिळालं, त्यांचं स्थान सुंदर असल्यामुळं आहे. त्या व्यक्तिशः व्यक्ती म्हणून कसे आहेत यावरती नाही, त्या सुंदर आहेत यावरती त्यांचं राजकीय कारकीर्द आहे. आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंची shivsena पूर्णपणे दोन ते तुकडे झालेले आहेत, फुटली आहे. मग अशा वेळेस ज्या आशेनं हे ताईसाहेब तिथं आल्या होत्या, आता 2025 आहे, 3 एप्रिल 2026ला यांचा राज्यसभेचा कार्यकाल हा संपणार आहे. म्हणजे आज त्यानंतर शिवसेनेमधून ह्या खासदार होतील उद्धव ठाकरे यांच्या शक्यता 0.001%, गॅरंटी काहीच नाही. हे राऊत फू सगळे आहेत ना, हे सगळे घरी बसणार. मग त्यावेळेस यांच्या पुढे पर्याय काय असणार आहे आता? ह्या तर ताईंना सवय आहे उगवत्यांना सूर्यनमस्कार करायची, उगवत्याला रामराम करायची. पण यावेळेस त्यांनी पर्याय निवडला अजित पवार गटाचा.
अरे पहिले तो हम काँग्रेसी थे, बाद में इधर आ गए, अभी यहाँ आने वाले हैं. मग त्यावेळेस अशा गोष्टी बोलल्या गेल्या की priyanka chaturvedi ह्या काँग्रेसच्या नेत्याच्या संपर्कामध्ये आहेत आणि यावरती ठक्कर नावाच्या एका पुरुषानं एक्सवरती ते त्यांनी पोस्ट टाकली होती. कारण एक्स नेहमी हा प्रतिष्ठित म्हणजे चांगले जे पॉलिटिक्सवाले आहेत किंवा जे काही पॉलिटिक्सच्या news आहेत त्या एक्सवरील खऱ्या मानल्या जातात, कारण त्यावरती प्रोफेशनल लोकच ते पोस्ट टाकतात. आणि त्याहून एकच news पसरली की हे होईल, हे होईल, हे होईल आणि हे तिकडे जातील. पण त्यावेळेस त्यांनीच परत त्यावरती पडदा टाकला आणि म्हणलं की ह्या असं करणार नाही. पण आता इथं मित्रांनो मुद्दा असा येतो, वक्फ बोर्ड आणि दुसरं म्हणजे हे झालेला कालचा हल्ला, ह्या दोन गोष्टी अशा आहेत. ह्या दोन गोष्टीमुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट, या गटाचं भवितव्य हे पूर्णपणे धोक्यामध्ये आहे. आता शरद पवारांचं वय झालंय, त्यांचे पाचही बोटं तुपामध्ये आहेत, कारण काही सत्तेमध्ये आहेत, काही बाहेर आहेत, कोणी आमदार आहे, कोणी खासदार आहे, कोणी मंत्री आहे, कोणी मुख्यमंत्री आहे. पण uddhav thackeray यांचे पाचही बोटे कुठं आहेत माहिती नाही. मग असे आपले पाचही बोटे आतापर्यंत तुपात ठेवलेल्या ताई, या पाचही बोटे ते कोरडे कधीच करणार नाही. हे काळ्यावरची पांढरी रेघ आहे. आणि 2026 नंतर पुढलं भवितव्य आपलं काय ते नक्कीच बघणार. आणि राजकारणामध्ये बघा, प्रत्येक नेता हा आपण कसं ॲक्टिव्ह राहू ह्या गोष्टी बघतो, कारण त्याला परत निवडून यायचं असतं. या ठिकाणी ह्या आपण तेच बघणार आहेत की आता आपलं पुढलं पाऊल काय. हे मराठी पाऊल नाही, हे कुठलं पाऊल माहिती नाही आपल्याला, कुठले ते माऊली माहिती नाही आपल्याला. पण हा नेहमी आदित्य ठाकरे बघा एक गोष्ट बोलायची की मराठी भाषेवरती बोलायचे ते, पण त्यांचीच सहकारी हे भाषा हिंदीमधनं बोलते. असो, तो विषय वेगळा आहे. पण या ठिकाणी मागं बोललं होतं की हे हे असं असं होणार आहे आणि ह्या तिकडे जाणार आहे. मग आता या ठिकाणी त्या गोष्टीला आता का लोक बोलतात, कारण काय की uddhav thackeray यांची भूमिका ही पूर्णपणे महाराष्ट्राला समजली आहे. uddhav thackeray यांची पार्टी ही नॅशनल नाही, ते पार्टी फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. आणि महाराष्ट्रापुरती मर्यादित असलेल्या पार्टीला जर पुढलं भविष्य नसेल, भवितव्य अंधारामध्ये असेल, तर कुठला वेडाच अशा लोकांना साथ देतो. बाकी अन्यथा जे पॉलिटिक्स करतात ते लोक ह्यांना साथ देणार नाही आणि ह्या ताई पण यांना साथ देणार नाही. पाठीमागे फक्त बोलल्या होत्या, पण आता त्यांनी शिक्का मोर्तब केला असेल, तुम्ही आज लिहून घ्या.
पुढल्या वर्षी 2026च्या सुरुवातीला ज्यांनी कारण नाही केलं पक्षबदलीचं तर बघा, कारण आता uddhav thackeray यांची ओळख पूर्णपणे काँग्रेसमध्ये झालेली आहे. जे काँग्रेसला जमलं नाही ते ओबीसीला जमलं नाही. बघा काही गोष्टी आता पाठीमागं ओबीसीची हातभर फाटली होती, ओबीसीला फक्त अमित शहानी फोन केला, मग आराव साहेब आराव, पहिली विमान पकडलं दिल्लीला रवाना, फक्त एक फोन केल्या गेल्या. असे पूर्ण लोक जे आहेत तिकडे गेले एक सर्वपक्षीय बैठकीला. कारण काय, त्यांना ही ह्या गोष्टी ज्या आहेत याच्या पुढला जो परिणाम आहे ते त्यांना परिणाम माहीत आहे. पण या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील एकही तिथं खासदार गेला नाही. हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी दिसतात, ह्या गोष्टी लोक बघतात, लोकांना ह्या गोष्टी माहिती आहे. मग एवढं असून लोक यांना मत कसं करतात? कारण पहिलं शेण खाल्लं होतं त्या वक्फासाठी आणि परत गोष्टी होतात ते ह्या गोष्टी करतात. मग अशा लोकांच्या पाठीमागं समाज कसा उभा राहील हा एक मोठा प्रश्न आहे. कारण त्यांच्याच लोकांच्या पाठीमागं मुस्लिम हा रस्त्यावरती उतरलाय आणि खास करून जम्मू काश्मीर रस्त्यावर उतरलंय. कारण काय, त्यांना माहिती आहे आता ह्या घटनेमुळं जम्मू काश्मीरमधील टुरिझम जे आहे, पर्यटक आहे ते येणार नाहीत आणि आपण आता खायला आपण मोताज होऊ, आपल्याला 2 टाइमचं खायला सुद्धा भेटणार नाही, ही चिंता तिथे लोकांना आलेली आहे. ते लोक रस्त्यावरती आहेत, त्यांना पण खायची चिंता आहे म्हणून ते रस्त्यावरती आहे. मग यांना खायची चिंता नाही का की यांना हप्ते मिळतात? पण या ठिकाणी ह्या मॅडमला ती चिंता नक्कीच उद्भवणार आणि त्या मॅडम ह्या चिंतेपायी ते नक्कीच उबाठाला राम राम टाटा बाय बाय 100% करणार. हे काळ्यावरची पांढरी रेग आहे. कारण भरपूर आहेत, पण प्रत्येक वेळेस बघा ह्यांना चान्स येतो काहीतरी दाखवायचा करून, पण त्यावेळेस त्याची हे माती करतात, एवढं मात्र नक्की आहे. आणि हे जे कटकारस्थानं आहेत, वक्फचे जे काय यांचं धोरणं होते वक्फचे, त्यानंतर कालच्या हल्ल्याचे, सगळ्या गोष्टीचे, त्या सगळ्या गोष्टीला बघून एक खरा हिंदुत्ववादी मतदार जो कोणी देवदेव करतो किंवा हिंदुत्व मानतो, सनातनी म्हणा किंवा महाराष्ट्रीयन जे आहेत ते लोक, मुस्लिमही, हे सर्व ह्या उबाठाला टाटा राम राम बाय बाय हे करणारच आहेत. पण त्यांचेच काही लोक हे आताही बाहेर पडतात आणि त्यामध्ये सगळ्यात जे मोठं नाव असणार आहे येणाऱ्या काळामध्ये ते नाव असणार आहे priyanka chaturvedi. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.